नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Dnyanoba kardile, इस्रायल तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत.
सऱ्या मारलो.
हे बाग देवणी तालुक्यातील असून महेश मुरके यांचे आहे.
का बरं सांगतो,
ही बाग 27 महिन्याची.
आपलं भाग कसं आहे, पाणी चांगलं सेटिंग चांगलं, कारण आमच्या इकडं चांगलं
त्यांच्यासोबत आपण एक थोडीशी खेळीमेळीची चर्चा मांडलेली आहे, त्याचा संवाद ऐकूत. धन्यवाद.
सुद्धा पाणी.
एकदम सुंदर असं बागेचं नियोजन, सुंदर अशी बाग, याला मोहर पण निघायला काही काही पालवी फुटायला लागली, ते बघू शकता आपण.
बाबा इकडे तरी त्याच्या आता काय आम्ही हे काय विचार केलो, आज लाईट सुद्धा आहे आणि पाणी सुद्धा प्रॉब्लेम नाही पाण्याला, किती रान मोकळं आहे.
यांची आपण थोडीशी चर्चा ऐकूत, काय म्हणतात ते बघूत.
ज्यावेळेस उद्या उन्हाळ्यात प्रॉब्लेम होतील त्यावेळेस आपल्या ड्रिपशिवाय पर्याय नाही.
धन्यवाद.
ड्रिप पर्याय, कारण की ठिबक सोडा.
आता असे पण जर असं दिलं तर भविष्यामध्ये मग त्याला तुटवडा पडणार पुन्हा.
थंड तर राहील असं विचार आहे रान.
आताच आहे, नंतर मग जेव्हा ड्राय होणार आहे ते जास्त ड्राय होते.
आता मधला किती अंतर आहे तुमचा?
थोड्या वेळ भागते का असं ह्या झाडाच्या मध्ये 4 फूट आहे आणि हे 14 फूट आहे.
मधातला ही 14 आहे का?
आता अडचण काय झाली, तुम्हाला जर लावायचं असेल तर असं लावू नका. आता हे आम्ही कसं खालतं वरतं लावलेलं आहे की नाही, गंजाराखीच लावलेलं आहे
हां.
माझी पण अशीच आहे.
साऊथ नॉर्थ. मग त्याच्यामध्ये आत्ता असते तज्ज्ञ लोक काय म्हणले, त्याच्यात ऊन कमी भेटते, ह्याची
भविष्यातल्या सगळ्या
हवा खेळते.
सावली ह्याला, ह्याची सावली ह्याला होईल.
अशी सावली हे असं राहिलं नाही,
हा, हवा खेळते हवा.
हा,
हे असं राहिलं की ही सावली ह्याच्यावर
तर त्याची ते सावली त्याच्यावर पडणार नाही.
जास्त ऊन, सगळं ऊन भेटतंय
पडते.
ऊन म्हणण्यापेक्षा हवा जास्त खेळते.
झाडाला.
हवा बिन ते उन्हाचं जे आहे पूर्ण मारा त्याच्यावर पडणार नाही ते.
आता ही काय होतंय, ह्याची सावली ह्याच्यावर पडते. इकडून ऊन असलं
हा, म्हणून दिवसभराचं ऊन झाडाला भेटत
हां,
की ह्याची सावली
नाही.
हा.
ह्याच्यावर पडते, तिकडून ऊन आलं की त्याची सावली ह्याच्यावर
नाही, पण आम्हाला काय डोक्यात, आमचा भाग असा आहे, ऊन लईच,
त्यांचं करेक्ट आहे ते. पूर्व पश्चिम.
सकाळचं सकाळचं ऊन महत्वाचं राहतंय पिकाला.
आम्हाला सावली पाहिजे, कारण आमच्या इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे ना.
पडते.
आता त्यांचं कसं आहे,
नाही नाही, पुन्हा कसं आपलं झाड ज्यावेळेस राऊंड घेईल त्यावेळेस तुम्हाला पाण्याचं हेच पडणार, तुटवडा नाही.
हा, त्याच्यामुळंच आम्ही असं लावायचं कारण काय की बाबा सावलीमुळं तर जरा नीट थंडी
हां.
जास्त दिवस टिकतंय, थंड राहते रान.
राहावं म्हणून आम्ही असं केलेलं.
सावलीला सावली आली तिथं झाडाखाली चालू राहते ती.
हा.
आता ज्यांच्याकडे पाणी मुबलक आहे त्यांनी करा की कसं पाहिजे तसं, साऊथ वेस्ट साऊथ नॉर्थ लावू शकते ते.
हम्म, हम्म.
आपल्याला पाण्याचा प्रॉब्लेम आहे, ते उगं आपली जी सरी आहे कायम थंड राहावं ह्या दृष्टिकोनातून आपण हे लावलं.
त्याच्यामध्ये काही अलग अलग जाते आहेत का मला?
ह्याच्यात 90% केसर आहे, 10%मध्ये 4 व्हरायटी आहे, बागानपल्ली, हिमायत, अल्फान्झो आणि दशेरी.
हम्म, हम्म,
त्याच्यामध्ये का बरं तर पॉलिनेशन फूल लागल्यावर परागकण ह्याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून त्याच्यात मिश्र झाले ना, सेटिंग चांगली होते म्हणजे फळाची.
हम्म, हम्म,
म्हणून 10% तुम्ही व्हेरियन्स ठेवा म्हणते जातीमध्ये, विभिन्न जातीचे.
हम्म. जाते म्हणजे अलग. हां.
आता आपली 90% केसर आहे, 10% 4 व्हरायटी आहे, एक दरा 4 टका, आम्ही 4 घेतले.
हम्म. हां. पण
प्रत्येक सातवं झाड वेगळं भेटेल तुम्हाला,
हां,
म्हणजे 7 ह्याचे राहते, सातव्याच्या नंतर एक त्या 4 पैकी एक असते.
एक एक. हां.
आता हे बघा, हे झाड वेगळंच आहे.
हां, तेच म्हणालो की त्याचं झाड वेगळं आहे, ते
है ना नाही?
हे वेगळं आहे हो का, हे
झाड
हे सात म्हणजे ते
वेगळं आहे.
हां.
बरोबर सात ठेवायला ते
हे बघा, ते वेगळं दिसत झालंय.
हां, ते म्हटल्यासारखं बरोबर आहे.
त्याचं जे मध्ये काय आलं तर ते तिकडे त्याला कव्हर करून घेते ते.
हम्म.
टोटल संख्या किती झाडाची?
ती आता 1100 झाड आहे 1.5 एकरमध्ये.
हम्म.
15 बाय 4.
हा, 14 बाय 4.
तुम्हाला टोटल आता किती किती खर्च आला होता बुडं घ्यायला तुम्हाला?
खर्च काय त्यावेळेस 70 रुपयाला रोप पडलेलं आहे.
70 रुपयाला रोप. हं.
शासकीय योजनेचं काय नाही?
शासकीय बिस्कीय असलेला भेटत नाही.
डायरेक्ट त्यांनी जाऊन त्या
आणि पुन्हा प्रॉब्लेम काय सांगतो, शासकीय योजना घेण्यासाठी ग्रामपंचायतीमध्ये गाव पाहिजे होतं. आमचं आहे नगरपंचायत.
हां हां हां
त्या नगरपंचायतमध्ये गेल्यामुळं आमच्या शेतकऱ्याच्या जीवनात असं रातोरात असं काही फरक पडलेला नाही,
ते स्कीम नव्हती आत्माची.
हां
आमूलाग्र चेंज असं काही झालेलं नाही.
हां हां हां.
शेतकऱ्याला काय, नगरपंचायतमध्ये राहिलं तर काय आणि ग्रामपंचायतमध्ये गेलं तर काय फरक?
ग्रामपंचायत राहिलं
शेतकरी शेतकरीच.
ते आत्मा आत्मा ह्यांना
शेतकरी शेतकऱ्याचा,
<laughs>
ते तर आहे ना.
मिळालंच नाही ते.
पण त्यांना तिकडची जी योजना आहे
ग्रामपंचायत राहिली असती,
हं.
ग्रामपंचायतची आम्हाला भेटू शकली नाही.
हं, हं.
आत्मा जे होतं ते मिळू शकल नगरपंचायत.
नगरपंचायतमध्ये ते योजनाच नव्हती, म्हणून ते आपल्या इथं अडचणी झाल्या.
हं.
आता काहीतरी चालू झालेत म्हणून मग ते ग्रामपंचायतीवाल्याला सोय आहे. आता आमच्यासोबत आमच्या नंतर डोंगरेवाडीला लावले संजू काकाच्या इथं, त्यांनी घेतले ते बेनिफिट.
हं, हं.
चांगलं बेनिफिट आहे
ग्रामपंचायत ना? हां हां
हे कुण्या योजनेत लावले म्हणजे स्वतः मुंबईच्या योजनेत लावले म्हणायचं.
त्याचं गाव आत्मा
मुंबईमध्ये काम करत होतो त्यावेळेस लावले, हे बाग झाली परत आलो.
हां. <laughs> असं असं <laughs>
आत्मा पानलोट, आत्मा पानलोटमध्ये जे गाव आहेत,
मुंबईच्या योजनेत लावले म्हणायचं.
असं असं. <laughs> ते आमच्या बंधून काय लॉकडाऊन मध्ये आलता
आत्मा पानलोटमध्ये आले की ते आहेत स्कीम त्याला.
पण तुम्हाला आहे ना ग्रामपंचायत?
त्यावेळेस. हा हा हा. आम्हाला ग्रामपंचायत आहे, लॉकडाऊन मध्ये आला असं.
नाही, पण पुन्हा काय होतं सांगू का, शेती आपण शेती करताना ते आपल्याला शेती करायच्या काही योजना करायच्या, पहिला मुद्दा ठरवायचा.
हा. हम्म. पण माझं ते योजनेच
योजनेच्या रस्त्याने गेलो तर ते शेती पूर्णपणे होईल ह्याची शाश्वती नाही.
पण माझं योजनेचा विषयच नाही त्याच्यामध्ये माझं, कारण की टोटल मिश्र आहे.
शेती करायचं पुन्हा योजना करायची. हां,
टोटल एक आंबा, एक नारळ, एक जांब, असं सगळे मिक्स आहेत.
छान छान छान.
टोटल फणस, हर एक वस्तू माझ्या इथे भेटणार तिथं.
हो का?
हर एक हर एक.
कुठं आहे तुमची शेती?
शिवणखेड.
शिवणखेड आपलं ते ते
अहमदपूर.
अच्छा अच्छा अच्छा.
ह्याचं
ते कवळाचा औषध मिळते बघा.
मग ते कवीचं
कवळाचं औषध तुमच्याकडेच आहे शिवणखेड तिथं.
हां.
मग तुम्ही तोंडचिरला कसं काय?
कुठं?
नाही, दोन चिरचे दुसरे
नाही नाही, तोंडच्याचे
तुमच्यासोबत आहेत का?
नाही नाही
नाही. हे आम्ही दोघे, हे त्यांनी जरीचे आता ते,
ते शेलारचे एक जण होते ते
हो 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 हो.
आणि आम्ही ग्रुपला आहे त्यांच्या अगोदरपासूनच.
Okay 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 okay.
मला बोलणारे ते शेलारचे होते मोरे, त्याने चालू
अच्छा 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 अच्छा. मला काय वाटलं तुम्ही आमच्या भाऊजीसोबत आले.
नाही नाही.
नाही पाहिजे तिकडे ते
आमचे भाऊजी तोंडचिरून आले ना, त्यांच्या संग आले काय?
हां. नाही, ते आधीपासून ग्रुपला आहोत.
कृषीचे एक दोन आधी हे आहेत माझ्यासोबत दोन शेतकरी.
मग ते उदगीरचं काय तर आलं अगोदर मेसेज आम्हाला, उदगीरचं कॅन्सल झालं, मग हे इथलं आलं मेसेज ते मग
हां, ते उदगीरचे कॅन्सलेशनची शंका मला आधीपासून होतीच.
26 जानेवारीला
हां हां हां
झालं तरी घोळ होणार हे मला लक्षातच होतं, म्हणून मी म्हणलं सर 27 तारखेला तुम्ही देवणीला घ्या, काहीतरी 4-2 जण येतील.
हां.
आणि जत्रेला गेल्यामुळं काय झालं, 26 जानेवारी आणि बरोबर आहे हुनवाटचे सगळे लोक जातात त्या
हां, आमच्या भागातले सगळे लोक
होय.
यात्रेला कंपल्सरी.
जत्रेला जातात, 40% लोक जातात.
हम्म, हम्म, हम्म. होय की.
मग ते गर्दी म्हणजे जे काही शेतकरी मिळून जातात तिकडे ते,
हां,
हां
त्याच्यापेक्षा हे बरं.
मी स्वतः गेलो, इथं
हां.
जाऊन लगेच आले ते.
जर ह्यांनी म्हणले नसते तर उदगीरला तर जाऊच शकलो नसतो आणि इथं बी झालं नसतं, असं आहे.
हां. <laughs> हां, हां, हां.
मी गेलो होतो जत्रेला.
हां.
म्हणजे आपल्या आपल्या एरियामध्ये ठेवलं तर लोक येतात.
हां, आणि
आता आपण जर उदगीर म्हणलं तर
हम्म.
देवणीच्या पुढचे वलांडी, आंबुलगा, झरी, शिरोळ पळवाले त्यांना लय अडचण आहे जायला तिकडं.
परंतु मध्ये येते,
मग हे जाऊ दे, काय कोण एक्सपर्ट आहेत राहू दे, माझ्या कोण एक्सपर्ट का म्हणते.
जातच नाही ते एवढा लांबून डिस्टन्स.
हां.
देवणी म्हणजे कसं सेंटर पॉईंट आहे, चला बाबा इथल्या इथे जायचं आपल्याला,
हम्म.
हां,
कसं देवणीला जायचंच आहे, चला कार्यशाळा, असं होतं ते प्रॉपरला.
असं होतं म्हणून. पण त्यांनी आम्ही म्हणलो, त्यांनी हा म्हणले, काय काय ना ऐकायला भेटलं, प्रबोधन झालं.
हम्म. तर माझे झाडं असे आहेत सरासरी असे एवढेच आहेत माझे टोटल झाडं.
आता आम्ही मोजून बघितलो, 20 ते 25% असं कुठेतरी कुठेतरी फुल दिसते आपल्याला.
हां, हां.
म्हणजे वहीला 20, आता 75 झाड आहेत अशी, 20 एक.
नाही काय आता आता थोडेफार भेटतील, पुढच्या वर्षी तर नील
हा,
म्हणजे आता
भेटतील असं होईल ना.
आता ह्या वर्षी त्यांनी आम्हाला एवढं कॉन्फिडन्स दिले, तुम्ही ह्याच वर्षी घ्यायला पाहिजे होतं.
पुढल्या वर्षी मेन त्याचं.
घेण्यासाठी एक प्रोसेस आहे, ऑक्टोबरला फुल पाणी देऊन सोडून द्यायचं.
हम्म. सोडून द्यायचं. हां.
आपण ते केलं नाही, आपल्याला म्हणजे माहीत नाही, आणि अजून घ्यायचं का नाही, घ्यायचं का नाही बघू म्हणून.
हां. माहिती नव्हतं तेवढं. <laughs> हां, हां.
पण ह्याच्यात काही दुसरे ठेवा, त्यांनी म्हणले ना तुमची छाटणी व्यवस्थित झालेली आहे, कॅनोपी फॉर्मेशन चांगली झालेली आहे, आणि अजून करण्यासाठी त्यांनी आज सांगून गेले.
हां. हां.
बघू तसे प्रयत्न करू. पुढच्या वर्षी मात्र ह्याला सोडायचं नाही, पुढच्या वर्षी याची कुस्तीच आपल्या संग.
पुढच्या वर्षी घ्यायचं का आपलं? कसं <laughs> कुस्ती खेळायची पुढच्या वर्षी.
तुमचं नाव आणि
माझं नाव महेश अमरनाथ मुरके,
बाग कुठली?
देवणी. देवणी.